उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना साष्टांग नमस्कार करते. आज वाढवण बंदर ह्या एका विनाशकारी प्रोजेक्टमुळे जगात प्रसिद्ध झालाय. वाढवण बंदर हे असं एक बंदर आहे की ज्याच्यामुळे भविष्यामध्ये पूर्ण पालघर नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे माझा विरोध आहे या वाढवण बंदराला आणि याच वाढवण बंदराला माझ्या पक्षप्रमुखांचा पण विरोध आहे, कारण का आजपर्यंत हे सरकार काहीच करू शकलं नाही पालघर जिल्ह्यासाठी. मोखाड्यासारख्या ठिकाणी हळद लावण्याचा प्रोग्राम केला, हळदी लावून काय केलं, मोगरा लावला, मोगऱ्याचं श्रेय घेतलं. आता काय तर काजू आणि आंबा हे लावून त्यांना आवाहन करते की ह्या सरकारला हद्दपार करू आणि आपलं Mahavikas agadi चं सरकार आणू. यासाठी तुम्ही सगळ्यांनी मशाल या चिन्हावरती बटन दाबून महा